नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवतचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे पाच रुपये क्विंटल. शेतकरी रत्नापूरचे. पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल. शेतकरी लासिनाचे. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. शेतकरी पेडगावचे. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतकरी वाघाळे.